हॅलो.
दादा मी तुझं नाव बद हे करेन फॉर्म.
काय काय काय?
तुझं नाव मी बदनामी करेन का?
नाव बदनामी करायचा विषय नाही हो.
मग
तुम्हाला तिथं पोलीस स्टेशनमध्ये काय लिहून घेतलं तुमच्याकडनं?
ते तुम्हाला पाठवू का मी?
अहो पण त्याच्यामध्ये लिहिलंय ना स्पष्ट की पोलिसांनी मग लाठीचार्ज केला नाही, मारहाण केली नाही,
हा
बरोबर आहे का?
हा
आणि परत बातमी जी दिली ते खोटी बातमी आहे असं लिहिलंय ना?
हा हा ते बाया बोललेला.
मग
अहो माझ्याकडे तर नंबर मी त्यावेळेला दावलाच नव्हता.
हां
ती दुसरा एक होता त्यांच्याकडे, त्यांच्या ती पत्रकाराने नंबर तुमचा दिला आणि तुमचा नंबर माझ्या मोबाईल मध्ये टाकला.
हां
तर मी माझ्या मोबाईलवरून लावत नव्हती, ते आमच्या दिराच्या मोबाईलवरून लावत होती, तर ती लागतच नव्हता.
बरं मला सांगा, आता तिथं त्या महिलांना मारहाण तर झाली होती,
झाली होती,
महिलांना काठीनं मारले,
मारले
ते व्हिडिओ दिसतोय, सगळे व्हिडिओ मध्ये मारताना दिसते.
दिसतंय.
मग आता खोटं काय त्याच्यात केलं आपण ते सांगा.
मग तीच खोटं काय केलं तीच म्हणायला लागले. मी तर जात नव्हती, मला समध्याने जर लावलं आणि लावलं तर माझ्यावर टोमणा दिला.
हां अहो तुमचीच तिथं तुमचा तिथं अंगठा घेतलाय पोलीस स्टेशनमध्ये अंगठा.
माझ्या मोबाईलवरून बोललं मी. हा? माझा घेतला की अंगठा घेतला, नाव घेतलं लिहून.
काय मग कशामुळे घेतले लिहून?
आता मला वाचाय पण येत नाही रे भाऊ ती.
अहो मग कशामुळे घेताय विचारायचं ना बाबा, मला वाचून दाखवा माझा अंगठा घेताय लिहून. तुम्ही एक तर ऐका, तुम्ही तिथलं त्या बाबळगावच्या आहात का तुम्ही तिकडलं आडेगावचे?
हो
तुम्हाला त्याचा काय माहिती नव्हतं काय नाही, तुम्हाला ते घटना घडली, आला तिथं बघ बघितलं तुम्ही, आज तुमच्या भेटायला गेलात पोलीस स्टेशनला.
हो सर, तसं म्हणलं की आम्ही आम्ही या गावचं नाही, आम्ही बाहेर गावचं आहे, आम्हाला काय माहिती नाही म्हणलं की मी.
हा
मला तो अतुल सोनकांबळे कोण आहे ती पण मला माहिती नाही म्हणलं.
हा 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 हा
म्हणलं तुझ्या मोबाईल मध्ये नंबर घे म्हणला, असं मला म्हणला.
हा मग कशासाठी नंबर घे म्हणत होता?
हा
कशासाठी,
ते म्हणलं तुमच्या नंबरवरनं फोन लावा.
काय म्हणून?
हा अतुल दादाला फोन लावा आणि काय म्हणा की तुम्ही खोटे बा आमच्या साहेबांनी सहकार्य केले आणि साहेबांनी सहकार्य करून आम्हाला मदत केली सरकारने, आमची काही दोषकारी नाही म्हणून असं सांगा.
हा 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 असं सांगा म्हणत होता, बरोबर आहे?
हा
मग तुम्ही मला फोन लावलात का तिथूनच?
तिथलाच लावला होता पोलीस स्टेशनवर.
हा मग तुम्ही काय म्हटलं तुम्हाला?
मी बोलले अशी अर्धी बोलली तुमच्या संग.
कोण बोललं माहिती नाही, पण तुम्ही तिथून फोन लावलात, बरोबर आहे का?
लावला होता की लावला होता.
ऐका, आता मी तुमच्यासाठी तिथं आलो, तुमच्या लोकांवर अन्याय झाला म्हणून आलो, तिथं बातमी घेतली, जी बातमी घडलं तीच घेतलं का चुकीचं होतं काय?
नाही नाही नाही, जे होतं तेच घेतलंय.
जे घडलं तेच घेतलं ना?
हा हा
तुमच्या महिला तिथं रडत होत्या, पेट्रोल ओतून घेतलं होतं, त्यांना मारहाण झाली होती, ते सगळं कॅमेऱ्यामध्ये दिसत होतं, तेच घेतलं ना आपण?
हो हो हो
का चुकीचं काय घेतलं?
नाहीच की.
मग एवढं सगळं असताना तुमचा तिथं त्या पोलीस स्टेशनमध्ये अंगठा घेतला आणि तिथं लिहिलं की भाई जाधव आणि विश्व ट्वेंटी फोर न्यूजचे अतुल सोनकांबळे यांनी खोट्या बातम्या प्रसारित केल्या किंवा खोट्या बातम्या दाखवल्या.
हा.
पोलिसांनी मारहाण केली नाही तुम्हाला, असं लिहून घेतलं तिथं.
हा.
मग तुम्हाला वाचून वाचून दाखवलं का त्यांनी?
तिने असं नाही वाचून दाव, वाचून दाव म्हणलं ते अधीक्षाला, तर तिने अधीक्षाने वाचून नाही दावलं मला.
मग तुम्ही कशाला अंगठे करायचं हो तिथं?
पण ते अंगठ्या अगोदर घेतलं.
कशासाठी म्हणून घेतले अंगठे त्यांनी?
अगोदर अंगठ्या घेतल्या, नंतर सही केली, ते लिहिलं तिने.
आणि तुम्हाला किती वेळ बसून ठेवलं होतं आतमध्ये?
तास दीड तास बसवलं होतात.
अं, मोबाईल चालू होते का बंद होते?
मोबाईल माझा बंद करून टाकला. तुम्हाला फोन लावला आणि माझा मोबाईल बंद केला.
सगळ्यांचेच?
हा, सगळ्याचे.
दमदाटी वगैरे काय?
दाटी काय एवढं धमकी देऊनच एवढंच बोललं, दुसरं काय नाही बोललं.
काय म्हणून धमकी दिली?
ती म्हणला मग तुम्ही तुमच्यावर केस कमी घालायची असन तर अतुल सोनकांबळेला फोन लावा म्हणला.
म्हणजे केस कमी करायची असेल म्हणजे?
आ नाहीतर मी अजून केस टाकणार आहे आणि तीनशे सात केस टाकणार आहे म्हणला.
हा. हा, म्हणजे तीनशे केस, तीनशे सातशे केस दाखल करणार आहे कुणावर?
हा. रजावर. आणि पो सुटू देणार नाही.
हा.
आणि जेवढी आहे ती पंधरा पंधरा महिला पण आत टाकणार आहे आणि पाच आहे ती आरोपी त्याला पण आत टाकणार आहे.
हा हा. हा.
मी धरून आणणार आहे, एवढंच बोललं.
मग तुम्ही लगेच तिथं अंगठे केले त्याच्या घाबरून?
त्याला घाबरलो नाही आम्ही.
हा.
आता ती द्या म्हणल्यावर आम्ही दिल्या अंगठ.
अहो पण अंगठे कशाला द्यायचे? असू द्या, चला आता. पण उद्याला मला एवढं सांगा, ऐका, हॅलो, तुम्ही तसं लिहून द्या की आम्हाला बाबा आमच्याकडनं क- क- उ- लिहून घेतलं पण वाचून दाखवलं नाही, आमचे अंगठे वगैरे घेतले, ते सगळं तसं सांगा तसं आता.
हा. बर बर बर.
हम्म, कारण कसं आपण काय चुकीचं केलं नाही, तुम्हाला माहित आहे.
बरोबर आहे. अहो बा, मी कधी पण सांगायला तयार आहे तुम्हाला.
बस बस बस, चालतंय चालतंय.
हा.